आणि नाशिकमध्ये होणाऱ्या सत्ताविसाव्या युवा महोत्सवामध्ये अयोध्येतील राममंदिर सोहळ्याचे रंग बघायला मिळतील यात काही शंकाच नाहीये. बारा जानेवारीला या महोत्सवाचा उद्घाटन समारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते तपोवन मैदानावरती होणार असून तपोवन परिसरातील भिंतींवरती प्रभू श्रीरामाचा नाशिकमधील संपूर्ण प्रवास चित्रांच्या माध्यमातून रेखाटला जातोय. याचा आढावा घेतलाय प्रांजल कुलकर्णी यांनी.
बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिराचा एक मोठा सोहळा हा पार पडणार आहे आणि खरं तर याच सोहळ्याचे रंग नाशिकमध्ये बारा जानेवारीला होणाऱ्या युवा महोत्सवाच्या कार्यक्रमात देखील दिसून येतील, यात काही शंका नाही आहे. कारण आपण जर बघितलं तर सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचा उद्घाटन समारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ज्या तपोवनाच्या मैदानावर होणार आहेत त्याच मार्गावरती जाणाऱ्या या भिंतींवरती नाशिकमधील रामाचा संपूर्ण प्रवास जो आहे तो चित्रांच्या माध्यमातून दाखवला हा जाणार आहे. समोर तसं कामही आपल्याला दिसून येत आहे. या संपूर्ण भिंतींवरती खरं तर हे पेंटिंग जे आहेत ते साकारलं जात आहेत. आपण जर बघितलं तर म्हणजे राम नाशिकमध्ये आल्यानंतर त्याचं वास्तव्य असेल, शूर्पणखेचा नाक कापल्याचा प्रसंग असेल किंवा इतर सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न हा केला जातोय. कसं पूर्ण हे काम चालू आहे आणि कशा पद्धतीने करताय?
प्रभू श्रीराम नाशिकमध्ये ज्यावेळेस वास्तव्यासाठी आले होते तर इथपासून ते पुढे श्रीलंकेवरती चढाई करण्यापर्यंत जो कार्यकाळ त्यांनी नाशिकमध्ये जो होते त्याच्याबद्दलच्या ह्या सर्व आहे. जसं तुम्ही आत्ता बोललात पण की शूर्पणखेचं नाक कापलं, मारीचचा वध आहे, त्यांनी बराच काळ इथे राहिलेले आहेत, तर ते पूर्ण सीन हा ह्या पूर्ण वॉलवरती पेंट होणार आहे.
बरं, कसं पूर्ण काम चालू आहे, हे कुठले रंग आहेत आणि काय काय तुम्ही इथे दाखवणार मला थोडक्यात?
हा, तर हे एक्स एक्सटेरियर वॉलचे पेंट्स असतात, ड्युरेबल मटेरियल जे बेस्ट अवेलेबल असतात ते ड्युरेबल मटेरियल आहे.
बरं बरं बरं
आणि थीमबद्दल तर मी आता जस्ट तुम्हाला सांगितलंच की प्रभू श्रीरामचा नाशिकमधला जीवन प्रवास जो आहे तो पूर्ण इथे रेखाटण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे.
हां हां आणि नक्कीच म्हणजे आपण जर बघितलं तर राशी Nashik ही रामाची नगरी म्हणून खरं तर तिची ओळख आहे. कुंभमेळा देखील नाशिकमध्ये पार पडतो आणि आता या युवा महोत्सवाच्या कार्यक्रमानिमित्ताने अशा प्रकारे रामाचं संपूर्णतः पेंटिंग असेल हे दाखवण्याचं काम हे सुरू आहे. कॅमेरामन किरण काटरसह प्रांजल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.